नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तूप खाण्याचे फायदे. तर तूप खाण्याचे अनेक फायदे आहेत. तूप खाण्या तूप खाण्याचे अनेक फायदे आहेत. पचनास मदत करणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि त्वचेसाठी चांगले असणे यासारख्या गोष्टीचा त्यात समावेश आहे. तुपाचे फायदे. पचन सुधारते. तूप खाल्ल्याने आतड्यांसाठीही चांगले असते आणि पाचनक्रिया सुधारण्यास मदत करते. तूप खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. तुपामध्ये चरबी विरघळणारे जीवनसत्व जसे की फॅट सोल्युबल विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, बद्धकोष्ठता कमी होते आणि त्वचेसाठी देखील चांगले असते. त्वचेला तजेलदार बनवण्यास तूप हे मदत करत असते. शरीरातील ऊर्जा देखील तुपाने वाढते आणि वजन नियंत्रित ठेवते. तूप हे वजन नियंत्रित ठेवते. आपण जसं की ऐकतो की तूप खाल्ल्याने बोलतात की वजन वाढते, पण तूप खाल्ल्याने वजन वाढत नाही, तर वजन नियंत्रित राहते, पण कधी जर योग्य प्रमाणात सेवन केलं तर. मेंदूसाठी चांगले असते तूप आणि इतर फायदे आहेत. हृदयासाठी चांगले. जर योग्य प्रमाणात तुपाचं सेवन केलं तर हृदयासाठी नक्कीच फायदेशीर असतं. सांधेदुखी कमी करतं आणि सर्दी खोकल्यासाठी उत्तम आहे. जर तुपामध्ये मध मिसळून खाल्ल्यास सर्दी खोकल्यासाठी आराम मिळतो. आणि एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे जी की आहे, तूप नेहमी प्रमाणात खावे. जास्त तूप खाल्ल्याने वजन वाढू शकते व जास्त तूप खाल्ल्याने वजन वाढल्यास मग लठ्ठपणा या आजाराने, आजार तर नाही म्हणता येणार पण ही समस्याने आपण ग्रासू शकतो. तर तूप हे नेहमी प्रमाणात खा आणि स्वस्थ राहा. Thank you.